लाडकी बहीण योजनेसंदर्भात ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला Subscribed करून घ्या. तर बघा, लाडकी बहीण योजना तिसरा हप्ता कधी येणार याच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला Subscribe जरूर करा, कारण की गव्हर्नमेंट योजना संदर्भात सर्व अपडेट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती भेटतील. तर अदिती तटकरे यांनी काय मोठी अपडेट दिलेली आहे सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि सप्टेंबर महिन्याचा जो तिसरा हप्ता आहे म्हणजे जी थर्ड इन्स्टॉलमेंट आहे लाडकी बहीण योजनेची, ती कधीपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये जमा होईल. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भरपूर महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहेत. काही महिलांच्या अकाउंटमध्ये तिसऱ्या हप्त्यासकट 4500 रुपये जमा झालेले आहेत, तर काही महिलांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये सुद्धा जमा झालेले आहेत. ठीक आहे, तर मी तुम्हाला त्यांच्या कमेंट सुद्धा दाखवणार आहे, त्यामुळे तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. ठीक आहे, सर्व माहिती सांगणार आहे. सर्वात पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा समजून घ्या की लाडकी बहीण योजनेचा, तर बघा रक्षाबंधनला महिना झालेला आहे. पाठीमागे तुम्हाला माहिती आहे की रक्षाबंधनच्या वेळेस तुम्हाला पैसे मिळालेले होते लाडकी बहीण योजनेचे. आता सप्टेंबरचा हप्ता कधी येणार, लाडक्या बहिणींची विचारणा, आदिती तटकरेंकडून मोठी घोषणा. ठीक आहे, तर बघा महिला व बालविकास मंत्री त्यांनी काय घोषणा केलेली आहे सर्व माहिती सांगतो. तर बघा या ठिकाणी बघा, रक्षाबंधन नंतर गणेश चतुर्थी झाली, गणपती बाप्पा विराजमान झाले आणि निघालेही, अनंत चतुर्दशी झाली. आता पुढचा हप्ता कधी येणार याकडे सर्वसामान्य महिलांचे लक्ष लागलेले आहे. तर बघा आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की आता तुम्हाला हे जे तिसऱ्या हप्त्याचे 1500 रुपये आहेत म्हणजे सप्टेंबर महिन्याचे, ते कधीपर्यंत भेटतील आता आपण त्याविषयी पुढे जाऊन माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुमचे सर्व डाऊट्स क्लिअर होतील. ठीक आहे, तर सर्वात पहिल्यांदा बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत निधी मिळवण्यासाठी राज्यभरातील लाखो महिलांनी अर्ज केले आहे. अनेक महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे जमाही झालेले आहेत. म्हणजे भरपूर महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये ऑलरेडी जमा झालेले आहेत. ठीक आहे, आता त्यांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये जमा होणे बाकी आहे. तर आता ते कधीपर्यंत जमा होतील ते आता आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, मात्र अर्ज करण्यास विलंब झालेल्या महिला संभ्रमात आहेत. ज्या महिलांनी जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात अर्ज भरले होते त्यांना सप्टेंबर महिन्याचे पैसेही लवकरच मिळणार आहेत. खुद्द महिला आणि बाल कल्याण विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी याविषयी माहिती दिलेली आहे. ठीक आहे, त्यांनी स्वतः लाईव्ह येऊन याविषयी माहिती दिलेली आहे की आणि त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचा जो फॉर्म भरण्यासाठी जी मुदत आहे ती सुद्धा त्यांनी सांगितलेली आहे की 30 सप्टेंबर पर्यंत अजूनपर्यंत ज्या महिलांनी अर्ज केले नाही त्या महिला अर्ज करू शकतात. याविषयी सुद्धा त्यांनी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता तुमच्या खात्यामध्ये लगेच लवकरच जमा होणार आहे. आता काही काही महिलांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा झालेला आहे. आता ज्या महिला उरलेल्या आहेत त्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होईल ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर बघा, पुढच्या हप्त्याची महिलांना प्रतीक्षा लागलेली आहे. रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा दोन्ही महिन्याचे 3000 रुपये एकत्र मिळाले होते. प्रत्येकी 1500 रुपये प्रति महिना असलेला लाभ महिलांच्या खात्यात एकत्र जमा झाला होता. म्हणजे दोन्ही महिन्याचे मिळून 3000 रुपये तुम्हाला मिळाले होते जुलै ऑगस्ट महिन्याचे. ठीक आहे. रक्षाबंधन नंतर गणेश चतुर्थी झाली, गणपती बाप्पा विराजमान झाले आणि निघालेही, अनंत चतुर्थी ही झाली. आता पुढचा हप्ता कधी येणार याकडे आता ठीक आहे. तर बघा, आता महत्वाचा मुद्दा असा आहे की सप्टेंबर महिन्याचे पैसे कधी मिळणार हा महत्वाचा आजच्या आपल्या व्हिडिओचा मेन टॉपिक आहे. आता ते आपण पाहणार आहोत. ठीक आहे. तुमच्या अकाउंटमध्ये किती वाजेपर्यंत पैसे जमा होतील, कोणत्या तारखेला पैसे जमा होतील याविषयी मित्रांनो आता आपण माहिती बघणार आहोत. तर बघा, यावर महिला आणि बालकल्याण विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी मोठी अपडेट दिली आहे. ज्या महिलांनी जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात अर्ज भरले होते त्यांना सप्टेंबर महिन्याचे पैसेही लवकरच मिळणार आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यात अर्ज केला आहे त्यांना त्या महिलांच्या खात्यातही लवकरच पैसे जमा होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची कठोर छाननी सुरू आहे असे आदिती तटकरे यांनी सांगितले. तर बघा, आतापर्यंत बघा की लाडकी बहीण योजनेमध्ये खूप जणांनी फॉर्म भरलेले आहेत. जवळपास 2 कोटीपेक्षा जास्त अर्ज याच्यामध्ये आलेले आहेत. आता याची कठोर छाननी सुरू आहे, कारण की भरपूर ठिकाणी गैरप्रकार वगैरे झालेले आहेत, तुम्ही न्यूजमध्ये वगैरे पाहिलेलं असेल. त्यामुळे आता या गोष्टीमध्ये थोडा विलंब होत आहे. परंतु आज तारीख आहे बघा 19 सप्टेंबर. तर बघा, आज काही महिलांच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. काही महिलांना 1500 रुपये जमा झालेले आहेत आणि ज्या महिलांना या अगोदर 1 रुपया सुद्धा मिळाला नव्हता तर अशा महिलांच्या खात्यामध्ये डायरेक्टली तिन्ही महिन्याचे 4500 रुपये सुद्धा जमा झालेले आहेत. आणि त्यांनी कमेंट करून सुद्धा सांगितलेले आहे की आम्हाला 1500 मिळाले, आम्हाला 4500 मिळाले. मी तुम्हाला त्यांच्या कमेंट सुद्धा दाखवतो आणि काही काही ठिकाणी पैसे मिळालेले आहेत काही महिलांना. ठीक आहे. आणि उरलेल्या सर्वांना पैसे मिळणार आहेत. 30 सप्टेंबर पर्यंत सर्व गोष्टी पूर्ण होणार आहेत. ठीक आहे. तर बघा, लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी सुरू. या योजनेसाठी आतापर्यंत 2 कोटी 40 लाख बहिणींचे अर्ज आलेले आहेत. किती? 2 कोटी 40 लाख, विचार करा. त्यानंतर बघा, जुलै आणि ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत 1 कोटी 60 लाख महिलांनी अर्ज केला होता. ठीक आहे. त्यानंतर बघा, त्यांना बघा जुलै ऑगस्ट या 2 महिन्याचे लाभ मिळाले आहे. सप्टेंबर महिन्यात आलेल्या अर्जाची छाननी सुरू असून अखेरपर्यंत या योजनेअंतर्गत 2 कोटीहून अधिक महिला पात्र ठरतील असा विश्वास आदिती तटकरे यांनी व्यक्त केलेला आहे. जवळपास 2 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्यापर्यंत त्या अर्ज पात्र होतील. ठीक आहे, म्हणजे अप्रूव्ड होतील आणि त्या योजनेसाठी त्या सर्व महिला पात्र होतील. तर आता बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आता मी तुम्हाला काही कमेंट्स वगैरे दाखवणार आहे. तर या ठिकाणी बघा, या महिलेने कमेंट केलेले आहे की 4500 अकाउंटला आले. 2 मिनिटापूर्वीची ही कमेंट आहे, तुम्ही बघू शकता. आणि भरपूर महिलांच्या या सुद्धा कमेंट आलेल्या आहेत की आता मी याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवणारच आहे कमेंट्सवरती. ठीक आहे, तुमचे सर्व जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सर्व मी सॉल्व्ह करणार आहे. ठीक आहे. तर बघा, या ठिकाणी बघा <clears throat> तर या ठिकाणी बघा, यांना 4500 रुपये मिळालेले आहेत. तसेच अजून भरपूर महिलांचे मेसेज आहेत की आम्हाला 1500 रुपये सुद्धा मिळाले आहेत. आता ज्या महिलांना 1500 रुपये मिळालेले आहेत तर यांना 1500 रुपये का मिळाले हा मुद्दा समजून घ्या, कारण की त्यांना ऑलरेडी 3000 रुपये मिळाले होते म्हणून त्यांना 1500 मिळाले आहेत. आणि ज्या महिलांना 4500 रुपये मिळालेले आहेत त्यांना अजूनपर्यंत 1 रुपया सुद्धा या योजनेतून मिळालेला नव्हता, म्हणून त्यांना तिन्ही महिन्याचे एकत्रित पैसे मिळालेले आहेत. आता त्याच्यानंतर महत्त्वाची अपडेट अशी आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या महिला अर्ज करणार आहेत तर त्या महिलांना सप्टेंबर महिन्याचाच लाभ मिळणार आहे. म्हणजे सर्वात महत्त्वाचा हा डाऊट आहे की आता भरपूर जण विचारत होते की आम्हाला 4500 रुपये मिळतील की नाही. समजा आता कोणाला 4500 रुपये मिळणार हा मुद्दा समजून घ्या. जर तुम्ही अर्ज 31 ऑगस्ट ही तारीख लक्षामध्ये ठेवा, 31 ऑगस्ट पूर्वी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर तुम्हाला तिन्ही महिन्याचे पैसे मिळतील, म्हणजे 4500 रुपये मिळतील. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, जर तुम्ही 1 सप्टेंबर 2024 पासून जर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल किंवा अर्ज केलेला असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त सप्टेंबर या महिन्याचेच 1500 रुपये मिळतील, फक्त सप्टेंबर महिन्याचे मिळतील. हा मुद्दा लक्षामध्ये ठेवा. तर बघा, आता लाडकी बहीण योजनेचा जो तिसरा हप्ता याचे पैसे आमच्या अकाउंटमध्ये जमा झाले नाहीत, 1 रुपया सुद्धा मिळाला नाही असं भरपूर जण सांगत होते कमेंट्समध्ये. तर बघा आता कधीपर्यंत मिळतील, तर बघा 20 सप्टेंबर, 21 सप्टेंबर या 2 दिवसामध्ये सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. 19, 20, 21 ह्या 3 तारखा लक्षात ठेवा, 19 सप्टेंबर, 20 सप्टेंबर, 21 सप्टेंबर हे जे 3 दिवस आहेत हे अतिशय महत्त्वपूर्ण आणि तुमच्या सर्वांसाठी आनंदाचे दिवस असणार आहेत, कारण की या दिवशी तुमच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे क्रेडिट होणार आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडाफार जरी महत्त्वपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेअर सुद्धा करायला विसरू नका. आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thanks for.